शहरातील निसर्गाच्या कुशीत अतिप्राचीन वसलेले मंदिर म्हणजे कोंडेश्वर मंदिर समजले जाते. आता याच मंदिरात मराठी भाषिक श्रावण महिन्यातील पहिल्याच सोमवारी शेकडो हजारो भाविकांनी पूजा अर्चना केली. पहाटपासून भाविकांनी मंदिरात हजेरी लावून अभिषेक करण्यात आला. यावेळी महिनाभर मंदिर विश्वस्त वतीने अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जातात. पहिला श्रावण असल्याने मंदिरात विश्वस्त वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
श्री क्षेत्र कोंडेश्वर येथे या वर्षी आजपासून श्रावण मास सुरू झालेला आहे आणि या श्रावण मासाच्या पहिल्याच सोमवारला रात्रीचे बारा वाजतापासूनच एकसारखी गर्दी अजूनपर्यंत सुरूच आहे. दर्शनार्थींची अति खूपच गर्दी झालेली आहे आणि या ठिकाणी आम्ही संस्थांच्या वतीनं सगळी व्यवस्था केलेली आहे. त्याप्रमाणे सर्वजण शांततेने आणि आनंदाने दर्शनाचा लाभ घेत आहेत. कोंडेश्वर मंदिर हे अति कोंडेश्वर मंदिर येथील शिव शिवलिंग आणि पिंड हे अतिशय पुरातन असून कमीत कमी पाच हजार वर्षापूर्वीची याची स्थापना असल्याचे ग्रंथामधून आमचे वंदनीय शास्त्री दादा यांनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे कोंडेश्वर दर्शनामध्ये सुद्धा आम्ही त्याची नोंद घेतलेली आहे. तेव्हा अजूनही दरवर्षी या ठिकाणी विकासाची अनेक कामे सुरू आहेत आणि प्रत्येक भक्ताचं या ठिकाणी आम्हाला सहकार्य लाभते आहे. दरवर्षी महाशिवरात्रीला सुद्धा मोठा उत्सव असतो. या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, त्याचप्रमाणे पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन शिव शिवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आशीर्वाद प्राप्त केलेले आहेत.
ही चमू सातत्याने इथे एकोणीसशे पंच्याहत्तर पासून कार्य करत आहे आणि भगवान कोंडेश्वराचा हा विकास रथ एकसारखा सातत्याने एकोणीसशे पंच्याहत्तर पासून सुरू आहे. आणि यामध्ये शास्त्री महाराज, वंदनीय शास्त्री महाराज यांची प्रेरणा, त्यांच्या प्रेरणेनेच हे कार्य सतत सुरू आहे आणि पुढे देखील सतत सुरू राहील. त्यांचं एकच म्हणणं होतं, इथे येणारा प्रत्येक भाविक हा देवासमान आहे. त्या प्रत्येक भाविकाचा आपल्याकडून जेवढा करता येईल तेवढा आदर सत्कार मान सन्मान त्यांना मिळालाच पाहिजे आणि त्या दृष्टीने आमचे कायमस्वरूपी प्रयत्न असतात. हा अतिशय प्राचीन असा तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणचा महिमा म्हणजे या ठिकाणी बऱ्याचशा ऋषी मुनींनी इथे येऊन तपश्चर्या केलेली आहे. भगवान कोंडेश्वराचं हे पाच हजार वर्षापूर्वीचं म्हणजे अतिशय प्राचीन असं देवस्थान आहे. हे जुने जे आपले राजे होते त्या राजा लोकांनी त्यांच्या पंतप्रधानाच्या माध्यमातून यांचा दोन तीनदा विकास केला. कारण की मध्यंतरी वातावरणामुळे आणि जे परकीय आक्रमण झाले त्यामुळं हे मंदिर बरंचसं भग्न झालं होतं, पण एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर हळूहळू सर्व लोकांच्या सहकार्याने या मंदिराचा विकास सातत्याने सुरू आहे आणि पुढे देखील तो किती वर्ष चालेल हे आज सांगू शकत नाही. आमच्या बऱ्याचशा नवनवीन कल्पना आहेत आणि त्या कल्पनेनुसार आणि परमेश्वर जशी बुद्धी देतो त्या बुद्धीनुसार हे सत्कार्य चाललेलं आहे. या ठिकाणी यावर्षी गुढीपाडव्यापासनं सातत्याने अन्नसत्र सुरू केलेलं आहे आणि ते देखील परमेश्वर कृपेने बरीचशी भाविक मंडळी त्याचा लाभ घेतात. आमची सर्व अकरा लोक आणि जीर्णोद्धार समितीचे मंडळी ही सातत्याने भाविक लोकांच्या सेवेत असतात. आणखी काय मॅडम?